नमस्कार, मी कृष्णा बाळाजी जाधव, राहणार देवळाली प्रवरा, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. आमची डाळिंबाची बाग आहे, त्याच्यासाठी आम्ही पहिलं टिपडा स्लरी काढून हे देत होतो जीवामृत, पण ते फार कष्टाचं काम आहे. त्यामुळं आम्ही जरा थोडं सोपं पाहत होतो काय होतं आहे का, आणि हे दीपज्योतीचं आम्हाला युनिट सापडलं, त्या हिशोबाने आम्ही ते आणलं आणि वापर चालू केला.
कसं काय वाटलं तुम्हाला हे वापरून, चांगलं वाटतंय का काय?
एकदम सुंदर. आता 6 महिन्यापासून वापरतोय आम्ही. डाळिंबात फरक पण दिसू राहिला आहे, पानाची शायनिंग, झाडाची शायनिंग सगळं वाढलेलं आहे त्याच्यात. आता यात सुविधा एक आहे, यांनी एक हे स्टरर दिलेलं आहे वरती, हलवायला सोपं पडतं, त्यांनी अजिबात त्रास होत नाही. आणि इथं 2 आउटलेट दिलेले आहेत. हा एक इथं आपण एक अर्धा HPची मोटर जोडली त्याला, ती मोटर फिल्टरला दिली. ज्या बागेला चालू असून पाणी तिला हे जीवामृतची स्लरी जाते सगळी. इथून एक आउटलेट, एक हा फ्लशवाले, राहिलेलं मटेरियल वेस्टेज इकडून निघून जातं पाईपावाटे. एकदम सुटसुटीत युनिट झालेलं आहे. शेण काढण्यासाठी <clears throat> राहिलेलं काही अडचण येत नाही. इथं फ्लश वॉल दिलेला आहे, त्यात एक स्प्रिंकलरचा पाईप लावतो आम्ही 20 फुटाचा, जेणेकरून ते आपल्या इथं जागेवर काही पडत नाही, खाली जातं तिकडं. आणि एक 5, 10, 15 मिनिटात सगळं क्लीन होतं. परत भरायला आम्हाला परत अडचण येत नाही. एक सगळे 1-1.5 तासात सगळं ओके होऊन जातं, भरून बिरून सगळं.
तुम्हाला असं वाटतं की याच्यामध्ये जीवामृत काळं पडतंय वगैरे असं कधी वाटलं का?
नाही, काही नाही, काही अडचण नाही.
कारण त्याच्यामध्ये आम्ही
एक 5व्या 6व्या दिवशी एकदम क्लिअर पिवळा सर, पूर्णपणे पिवळा कलरचं तयार होतं त्याच्यात, काळं वगैरे काही पडत नाही.
म्हणजे असं त्याच्यावर
सुंदर त्याला वास आहे जीवामृतला, नाही एकदम गोड वास येतो त्याचा.
सुंदर, म्हणजे असं खराब वास येत नाही तिथं,
शेवटपर्यंत सगळं सगळं पाणी बाहेर निघतं, फक्त खाली थोडाफार एक स्वतः शिल्लक राहतो, फक्त शेणाचा थोडाफार, याच्या व्यतिरिक्त पाणी काही राहत नाही खाली शिल्लक.
म्हणजे पूर्ण जीवामृत खाली निघता येतं,
पूर्ण जीवामृत 100% जेवढं तुम्ही 1200 लिटर करा, 800 करा, सगळं सगळं बाहेर निघून येतं याच्यातून,
म्हणजे अडकत नाही आतमध्ये इथं.
अडकत नाही, काय नाही, काय नाही. फक्त थोडा चोथा शिल्लक राहतो थोडाफार.
बरं, तुम्ही आता याच्यामध्ये शेवगा पीक आणि टरबूज लागवड केलेली आहे, तर आता याला तुम्ही जीवामृतचा वापर करताय का?
टरबूज लावलं. हा हा जीवामृतची सुरुवातीच्या काळात आहे ना 2दा स्लरी सोडलेली होती त्याला.
अच्छा, तर त्याचा काय?
आता हे सेटिंगमध्ये सोडता येत नाही नत्राच्या प्रमाणामुळं, त्याच्यामुळं थोडं थांबलेलं आहे.
अच्छा
आता माल फुगवणीसाठी परत चालू करू सोडायला.
अच्छा, आता याच्यात सेटिंग कशी वाटते तुम्हाला जीवामृत दिल्यामुळं काही टरबूज
हा पुढील आठवड्यात. सेटिंग सुंदर आहे एकदम, टरबूजाची क्वालिटी शायनिंग बघा तुम्ही, हे अशा स्वरूपात झालेले आहे आता.
सेटिंग
हे एकदम सुंदरपैकी चकाकी आहे त्याला,
म्हणजे आकर्षक रंग दिसतोय एकदम, त्याला कुठल्याही प्रकारचे केमिकल थर वगैरे त्याच्यावर कुठलाही दिसत नाही.
आकर्षक रंग आहे, आकार दिसतोय. हा हा काही कुठं अडचण नाही त्याची काही.
खरं बंधूंनो, आपण बघू शकतो एकदम आकर्षक आणि छान रोगमुक्त प्लॉट या ठिकाणी दिसतोय. कुठल्याही प्रकारचा रोगाचा प्रादुर्भाव या पिकांवरती दिसत नाही. आणि ही सगळी किमया जर म्हटलं तर ही एक जीवामृतच्या माध्यमातून यांनी केलेली आहे. आणि अगदी चाणक्य आणि हुशार शेतकरी आपल्याला म्हणजे आपल्या आज मुलाखतीसाठी मी त्यांच्याकडे आलेलो आहे. आणि खरोखर जर म्हटलं तर शेतीमध्ये कुठल्याही प्रकारची उणीव त्यांनी ठेवलेली नाही, स्वयंपूर्ण शेती करण्याचा प्रयत्न केला आहे. आपण त्यांच्या पाठीमागं बघू शकता का एक सोलर प्लांट लावलेला आहे, विजेची समस्येपासून सुद्धा मुक्त आहे ते. आणि 2 नंबरचं त्यांच्याकडे एक आपण थोड्या वेळात मी तुम्हाला दाखवणार एक आदर्श गोठा पण त्यांच्याकडे आहे. आणि सगळं असं स्वयंपूर्ण शेती करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांना थोडीशी उणीव वाटायची का जीवामृत फिल्टर पाहिजे.
जीवामृतचं तेवढंच होतं फक्त प्रॉब्लेम, ते बी सॉल्व्ह झालेलं आहे.
हां
आता 1200 लिटरनी अडचण नाही काही आम्हाला,
हां. मग शेतकऱ्यांना काही तुम्ही मेसेज द्याल का, का या दिपज्योती कंपनीचा जीवामृत फिल्टर वापरण्यासाठी
एकदम सुंदर आहे, कुठेही अडचण नाही. आम्ही आता 7 महिन्यापासून वापरतोय, काही अडचण नाही आली आत्तापर्यंत आम्हाला. आणि जरी आली तर कंपनीचे मालक स्वतः येऊन फोन करतात, सगळं पाहतात, त्याच्यामुळे काही अडचण नाही कुठं काही.
म्हणजे तुम्हाला कंपनीवरती पण विश्वास आहे का आम्हाला ते प्रोडक्शन
कंपनीवरती विश्वास आहे, कंपनीचे मालक पण स्वतः शेतकरी आहे, त्याच्यामुळे ते बी काही अडचण नाही. ते प्रत्येक गोष्टी त्यांना बारकाईने माहिती आहे, त्याच्यामुळे ते काही अडचण नाही.
तुम्हाला जे फॉर्म्युला दिला आहे कंपनीने का एवढंच ह्याच मात्रेमध्ये शेण वापरावं, गोमूत्र एवढंच वापरावं, तर त्याचा काही लाभ मिळाला का तुम्हाला?
हां हां
का नुसतं जीवामृत बनवताय पण तुम्ही एक वाचलेलं आणि प्रत्यक्ष कृतीतून केलेलं जीवामृत?
हां. नाही, आता यात काय आहे, <clears throat> खरं कसं आहे ते शेतकऱ्यांना पूर्ण माहीत राहत नाही.
हो
यूट्यूबवर सांगतात तेवढं शेतकरी काल होतात, पण ते प्रमाणात सगळं प्रमाणात जर घेतलं तर त्याचे रिझल्ट आहेत.
हो,
आता आम्हाला कंपनीने जसं सांगितलं तसंच करतोय आम्ही, त्याच्यामुळं आम्हाला कोणतीही अडचण आली नाही, रिझल्ट दिसतात.
बरं. म्हणजे सेटिंगसाठी पण तुम्हाला त्याचा फायदा होतो आहे.
हा, सगळ्या गोष्टीला फायदा आहे. आमच्या डाळिंब बागेसाठी भरपूर फायदा झालेला आहे त्याला आम्हाला.
बरोबर.
हा
तुम्हाला आता डाळिंब बाग आता आपण थोडंसं अंतरावर असल्यामुळं पोचू शकलो नाही, पण जर तुम्हाला जसं आत्मविश्वास वाटतोय का माझ्या आता जो तुमचा रेस्ट पिरियड आहे तर त्याच्यामध्ये गर्भधारणा चांगल्या पद्धतीने झालेली आहे असं तुम्हाला वाटतं, आत्मविश्वास आहे का
हा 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 हो, डाळिंबाला 100% ना रिझल्ट दिसणार आहे सेटिंगच्या याच्या वेळेस.
दिसणार आहे?
हा, दिसेल.
म्हणजे तो वापरण्याच्या.
आता बाग तानेवर सोडलेला आहे आपण, एक 15 दिवसात त्याचे चालू होईल पुढची प्रोसेस, अजिबात अडचण येणार नाही काही गर्भधारणेसाठी.
अच्छा अच्छा. हा, म्हणजे त्या जीवामृतच्या वापराने माती पण तुमची भुसभुशीत झाल्यामुळं तुम्हाला.
हो, त्याला जवळजवळ एक 4-1 हजार लिटर आम्ही जीवामृत सोडलेलं आहे बागेला रेस्ट पिरियडमध्ये.
बरं. बागेत आता आपण जो बघतोय तर याच्यावाली उंची वगैरे, मग आता हे किती महिन्याचे झाले?
आता हे डाळिंबाचे भगवा म्हणून व्हरायटी, जुनी भगवा, आज 40 महिन्याची बाग आहे.
अच्छा.
बागाचं मागच्या वर्षी एक सीझन निघाला आहे, आता दुसऱ्यांदा आम्ही पानगळीसाठी बाग सोडलेला आहे, तानावर सोडलेला आहे बाग. साधारणतः 31 डिसेंबरला त्याचं पाणी बंद झालेलं आहे, 19 दिवस झालेत त्याला. आता बागाचे मधले पानं गळायला चालू झालेत. याला आम्ही एक 4000 लिटरच्या आसपास <clears throat> जीवामृत स्लरी सोडलेली.
आणि त्या स्लरीचे एवढे सुंदर रिझल्ट आलेले होते, पानांना तेज, काडी वगैरे सगळे सुंदर झालेलं आहे एकदम आमचे. हा जीवामृतमुळं आमचं झाडाची तुम्ही बघू शकता आकार कसा झाला आहे. उंची जवळजवळ 12 फुटापर्यंत गेलेली आहे आणि नुसती उंचीच नाही वाढली तर झाड साईडला बी वाढले. आम्ही या मागच्या वर्षी या झाडावर 10 टन माल खाली झालेला आहे. 400 झाडात 25 किलो प्रति झाड आम्हाला पडले. आता या वर्षी जवळजवळ त्याची कॅपॅसिटी एक 50 किलोच्या आसपास तयार झालेली आहे. या जीवामृतमुळे खाली जमीन आमची भुसभुशीत झाली, पूर्णपणे दगडाची जमीन आहे खाली, सगळे दगड आहेत त्यात, पण तरी बी जमिनीला काही अडचण नाही, पूर्णपणे सगळी भुसभुशीत आहे खाली.